भाजप लढतील अशी सुरुवातीला चर्चा होती, मात्र आता प्रत्यक्षात मित्रपक्षांना देऊन फक्त सत्तावीस अठ्ठावीसच जागा तुमच्या वाटेला आहेत.
असं आहे की शेवटी तीन पक्ष सोबत आहेत, त्याच्यामुळे मित्रपक्षांचा सन्मान राखणं हे देखील महत्त्वाचं आहे. तेहतीस जागा आम्ही लढू असा आम्ही कधीच दावा केला नव्हता. आमचा प्रयत्न होता की तिघांचे सन्मान राहून ज्या जागा मिळतील त्या जागा आपण लढल्या पाहिजे. त्यामुळे ज्या जागा मिळतील त्याच्यावर मी समाधानी आहे.
कल्याणमध्ये कल्याणमध्ये संताप व्यक्त करण
बारामतीत बारामतीमध्ये नॅरेटिव्ह बारामतीमध्ये नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय असं म्हणतात जयंत पाटील, हास्यास्पद आहे म्हणतात.
जयंत पाटीलच आजकाल इररेलेव्हंट झाले आहेत. मला हे माहिती आहे की ते त्यांच्या पक्षात इतके नाराज आहेत की त्यांच्या पक्षात त्यांना कोणी विचारत नाही. त्याच्यामुळे अलीकडच्या काळात असे स्टेटमेंट ते देत आहेत. बघा, कुठे दिसत आहेत का तुम्हाला जयंत पाटील? एवढी मोठी निवडणूक चालली आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोण दिसतं? शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार. जयंत पाटील आहेत कुठे?
म्हणजे तुमचा इशारा घराण्याकडे, परत इशारा घराण्याकडे.
घराणेवाद घरा
नाही, आता ते सगळं तुम्ही समजदार को इशारा काफी, आप समजदार लोग हो.
कल्याणमध्येच Shrikant Shinde यांच्या उमेदवाराला भाजपकडनं विरोध होतोय, गायकवाड.
भारतीय जनता पक्षाकडनं विरोध नाही. Shrikant Shinde हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर Shrikant शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, shivsena, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे, ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास व्यक्त करतो.
सर्व कार्यकर्त्यांकरता नाश्त्याची व्यवस्था आहे मंचामागे.
शरद पवारांनी आघाडी धर्म पाळला नाही असं नाना पटोले खुद म्हणाले काल भिवंडीची जागा जाहीर केल्यामुळे.
मी तुम्हाला एक सांगू का, कोणीतरी महाविकास आघाडीचं वर्णन अतिशय चांगलं केलं. महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल, ही आघाडी म्हणजे केवळ इंजिन आहे, यांना एकही डब्बा नाही आहे. त्यामुळे या इंजिनमध्ये बसायची जागा देखील नाही आहे. प्रत्येक इंजिन वेगळ्या दिशेने चाललेलं आहे. फक्त सगळे इंजिन एका रांगेत उभे करून हात वर करून आम्ही एकत्रित सांगायचं आणि पुन्हा आपापलं इंजिन घेऊन वेगवेगळ्या दिशेने जायचं. ज्या इंजिनमध्ये कोणाला बसायचीच जागा नाही आहे ते इंजिन काय कामाचे आहे?